तर पुढची बातमी आहे पुण्यातूनच. पुण्यामध्ये शनिवारवाड्यात बॉम्ब ठेवल्याची अफवा होती. बीडमधल्या तरुणाविरोधात गुन्हा दाखल झालाय. एक दोन दिवसांपूर्वी शनिवारवाड्यामध्ये एक बॅग होती आणि या बॅगेची बॉम्ब पथकानं पूर्ण तपासणी केली होती. शनिवारवाड्याची पूर्ण तपासणी केली गेली होती. शनिवारी हा प्रकार घडला होता. शनिवारी बॉम्ब पथक या ठिकाणी पोहोचलं होतं आणि शनिवारी पर्यटक मोठ्या संख्येने ShaniwarWada येथे आले होते. या सर्व पर्यटकांना बाहेर काढलं होतं. मात्र ही अफवा असल्याचं आता समोर आलेलं आहे आणि या प्रकरणी बीडमधील तरुणावर गुन्हा दाखल झालाय. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी रोहन कदम आपल्या सोबत जोडलेत. रोहन,
जगदीश, अगदी बरोबर आहे, कारण का ShaniwarWada हे अतिशय प्रेक्षणीय स्थळ आहे. राज्यभरातून देशभरातून लोक जे आहेत ते पुण्यामध्ये येतात, ते ShaniwarWada पाहण्यासाठी अनेक जण येत असतात. आणि या शनिवारवाड्यामध्ये बॉम्ब आहे, बॉम्ब ठेवलेला आहे एका बॅगमध्ये. अशा प्रकारचा फोन जो आहे तो कंट्रोल रूमला दोन दिवसापूर्वी गेलेला होता आणि त्यानंतर जे आहे ते सगळे प्रशासन खळबळून जागा झालेलं पाहायला मिळालं. अगदी बॉम्ब स्क्वॉड असेल, बीडीएस पथक असतील, डॉग स्क्वॉड असतील, ही सगळी जर पथकं जी आहेत ती शनिवारवाड्यामध्ये पोहोचली. शनिवारवाड्याचा आजूबाजूचा परिसर जो आहे तो सगळा या सगळ्यांच्या माध्यमातून जो आहे तो शोध मोहीम या सगळ्या परिसरामध्ये राबवलेली पाहायला मिळाली.
हो.
परंतु हा फेक कॉल होता, अशा प्रकारची कोणीतरी फोन करून जो आहे तो चेष्टा मस्करी करण्यासाठी केला असल्याचा अंदाज जो आहे तो Pune पोलिसांना आला आणि त्यामुळे पुण्याच्या विश्रामबाग पोलीस स्टेशनमध्ये जो आहे तो काल रात्री उशिरा या बीडच्या असणाऱ्या श्रीहरी सातपुतेवरती जो आहे तो गुन्हा दाखल करण्याचं काम Pune पोलिसांनी केलेलं आहे. कारण का अशा प्रकारे एकंदर प्रशासनाची फसवणूक करणं, सगळ्यांना कामाला लावण्याचा प्रकार जो आहे तो या व्यक्तीने केलेला होता. परंतु प्रशासनाने कुठलीही गैर गैरप्रकार कुठलाही होऊ नये, कुठल्याही प्रकारचा या सगळ्यामध्ये जो आहे तो असंतोष दिसू नये, त्यामुळे Pune पोलिसांनी असेल, सगळ्या पथकांनी असेल, तो सगळा परिसर जो आहे तो न्याहाळून काढला. सगळ्या परिसरामधल्याची शोध मोहीम जी आहे ती राबवली.
बरं,
Pune येथील शनिवारवाड्यातील कोपऱ्यान कोपऱ्यामध्ये Pune पोलीस पोहोचले आणि तिथला शोध घेतला, परंतु अशा प्रकारची कोणतीही वस्तू जी आहे ती Pune पोलिसांना आढळून आली नाही. संशयास्पद कोणतीही वस्तू जी आहे ती Pune पोलिसांना आढळून आली नाही, म्हणून Pune पोलिसांनी ही कारवाई जी आहे ती या इसमाच्या विरोधामध्ये केलेली सध्या पाहायला मिळते.
जी, धन्यवाद रोहन दिलेल्या माहितीबद्दल.
जगदीश.